महाराष्ट्रात आदर्श होत अशा शिरपूर तालुक्याला आपण मनापासून घडविण्याचा प्रयत्न केला मी कधीही कोणावर टीका करत नाही फक्त आपले काम करण्यावर लक्ष देतो शिरपूर तालुक्यातील जनता सुखी संपन्न व्हावी यासाठी आपण गेल्या चाळीस वर्षापासून काम करतोय सर्वसामान्यांचे सरकार पुन्हा बनण्यासाठी आमदार काशीराम दादा पावरा यांना भरघोस मतांनी विजयी करावे असे आवाहन आमदार अमरेशभाई पटेल यांनी केले विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आमदार काशीराम दादा पावरा यांच्या प्रचारार्थ अर्थे येथे कवी कुसुमाग्रज माध्यमिक विद्यालयात वाघाडी विक्रम तराडी वणावल या चार गटाचे जिल्हा परिषद गटाचे पदाधिकारी कार्यकर्ते नागरिक यांची जाहीर तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता सभा मोठ्या उत्साहात संपन्न झाली यावेळी व्यासपीठावर माजी मंत्री आमदार भाई पटेल आमदार दादा पावरा भाजपा प्रवासी नेता दीपक देसाई नवसारी भाजपा अध्यक्ष बबनराव चौधरी विधानसभा भाजपा महायुती समन्वयक डॉ तुषार रंदे जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील तालुका अध्यक्ष किशोर माळी साखर कारखाना चेअरमन माधवराव पाटील शशिकांत पाटील भाजपा ओबीसी तालुका अध्यक्ष दीपक गुजर आदी उपस्थित होते दुसरा नेता उठतो त्या सभेमध्ये तालुक्यामध्ये आमदार विधानसभेमध्ये बोलत नाही आता मी आपल्याला सगळ्यांना सांगतो विधानसभेमध्ये तिथं बोलावंच लागेल असं नसतं अनेक कायदे असतात काही प्रश्न असत तेव्हा मानावं लागतं जेव्हा विधानसभेमध्ये संधी मिळाली नाही तर पत्राद्वारे सुद्धा काम करावं लागतं कुठे संधी मिळाली नाही तर औचित्याचा मुद्दा मी म्हणावा लागत तर आता मी जर बोलतच नाही तर पंधरा वर्षापासून जे मी काम करतो आहे मग हे न बोलता कसं काय काम झालं आपल्या तालुक्यामध्ये आणि त्यामुळे त्या नेत्यांना आपल्या तालुक्यामध्ये त्यांना समजून गेलं ते परत गेले मुंबईला परत मुंबईला जाऊन त्यांनी शिरपूर तालुक्याचा चाळीस वर्षाचा विकास बघितलं त्यांनी आणि त्यांनी उमेदवार देण्यासच सोडून दिलं ऑटोमॅटिक त्यांना समाजमध्ये येऊन गेला। की इथं आपण उमेदवार देऊन फायदा नाही आहे